परतीच्या पावसाचा धुमाकूळ गेले सहा दिवस कोकणामध्ये सुरू असलेला पाहायला मिळतोय. काल देखील मुसळधार पावसाची बॅटिंग या ठिकाणी पाहायला मिळाली आणि सतत पडणाऱ्या या परतीच्या पावसामुळं सध्या भात शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे. आपण सध्या काजरघाटीमध्ये आलेलो आहोत आणि या काजरघाटीमध्ये जे कापलेलं भात पीक आहे त्याचं काय अवस्था आहे त्याचं हे बोलकं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. पूर्ण या ठिकाणी भात शेती जी आहे ती पूर्णपणे पाण्याखाली गेलेली पाहायला मिळते आहे. गेले सहा दिवस कोकणामध्ये या परतीच्या पावसाचा धुमाकूळ पाहायला मिळतो आहे आणि त्याचमुळं सध्या अशाच पद्धतीनं हीच, अ, हेच चित्र सध्या भात शेतीचं कोकणामध्ये पाहायला मिळतंय. अनेक भागामध्ये जे कापून ठेवलेलं भात आहे की जे सुकत घातलेलं होतं ते पूर्णतः या ठिकाणी पाण्याखाली गेलेलं पाहायला मिळतंय आणि त्यामुळं सध्या, अ, शेतकरी राजा जो आहे तो चिंताग्रस्त झालेला पाहायला मिळतोय. या पावसामुळं या भाताच्या लोंब्या पूर्णपणे या पाण्यात भिजलेल्या आहेत. तर अनेक ठिकाणी जे उभं भात पीक होतं, जे कापणीसाठी आलेलं होतं ते कुजलेलं पाहायला मिळतंय. भाताच्या लोंब्यांना देखील या ठिकाणी कोंब आलेले आहेत. आज आणि उद्या कोकणामध्ये अशाच पद्धतीनं परतीच्या पावसाचा धुमाकूळ या ठिकाणी पाहायला मिळेल अशी शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तुम्ही बघू शकता की स-, अ, काजरघाटी परिसरामधलं हे, अ, अ, भात शेतीचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. अ, एकही दाणा या ठिकाणी घरी नेण्यासाठीचा हा शिल्लक राहिलेला नाहीये, त्यामुळं भात शेत भात उत्पादक शेतकरी जो आहे तो चिंताग्रस्त झालेला आहे. आज देखील या ठिकाणी पावसाची शक्यता आहे आणि त्यामुळं सध्या, अ, या परतीच्या पावसाचा मोठा फटका सध्या कोकणातल्या भात, अ, शेतकऱ्याला बसताना या ठिकाणी पाहायला मिळतोय. कॅमेरामन समित गजनेसह मी Manoj Lele, T V nine Marathi, Ratnagiri.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.